नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण सायलीच्या लग्नाचा घाणा आणि त्या दिवशी केलेली इतर तयारी लग्नाची याचा व्हिडिओ पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. हे पहा, हे बहिणीचं घर आहे माझ्या. खूप छान असं डेकोरेशन केलेलं आहे. घराच्या बाहेर दरवाजावर तोरण वगैरे लावलेलं आहे, फुलांची सजावट केलेली आहे, गोळे गोडसे असं लिहिलेलं आहे, दरवाजावर पोस्टर लावलेलं आहे, लग्नाची तारीख पण लिहिलेली आहे आणि छान असं हे डेकोरेशन केलेलं आहे. इथे आता नवरीबाईंनी देवाला नमस्कार करण्यासाठी तयारी करत आहे. सगळ्यात आधी देवाला विडा ठेवून नमस्कार करत आहे. नंतर इथे मुहूर्तमेढ विशिष्ट प्रकारची ढाळी दरवाजावर लावली जाते आणि त्याची पूजा केली जाते आणि नंतर सगळ्या कार्यक्रमाला सुरुवात केली जाते. तसं इथे केलेलं आहे. नंतर इथे डेकोरेशन घाण्यासाठी करत आहेत. भावजया आहेत, भाच्या आहेत, बहिणीच्या मुली आहेत. या चौघी पाचजणींनी खूप सुंदर असं डेकोरेशन करायला घेतलेलं आहे. बांगड्या, गहू, तांदूळ, फुलं, सुपारी, हळकुंड असं सौभाग्याचं जे प्रतीक असतं ते सगळ्या वस्तू घेऊन सुंदर अशी घाण्याची तयारी करत आहेत. डेकोरेशनची जातं वगैरे आणलेलं आहे, पाटा आहे, सूप आहे, सगळं हे सौभाग्याची जी अलंकार आहेत ते ठेवून इथे डेकोरेशन करत आहेत. इथे आता जातं आणलेलं आहे. जात्याला छान असा गजरा माळलेला आहे दांड्याला त्याच्या आणि त्याच्या भोवतीने आता सगळे पानं वगैरे लावून छान डेकोरेशन करणार आहेत. इकडे सूपही डेकोरेशन केलेलं होतं. नवरा नवरी लिहिलेले आहे, शुभविवाह लिहिलेला आहे सूपावर आणि त्यालाही छान फुलांनी सजवलेलं आहे. ह्या दोन माझ्या साडीतल्या भावजया आहेत, भाची आहे ब्ल्यू ड्रेसवाली, इकडे बहिणीची मुलगी आहे. खूप छान असं डेकोरेशन या करत आहेत, सुंदर असं दिसत आहे ते. बहिणीची मुलगीही आहे इथे मदतीला. फुलांच्या छान पाकळ्या केलेल्या आहेत आणि त्याचं डेकोरेशन चाललेलं आहे. सुंदर असं डेकोरेशन हे पहा किती सुंदर दिसत आहे. आता हे डेकोरेशन पूर्ण झालेलं आहे आणि खूप छान असं दिसत आहे. इथं कलशही ठेवलेला आहे बाजूला. नंतर इथे आमची नवरीबाई आली आणि इथे मेहंदीचे कोन ठेवलेले आहेत. मेहंदी दुसऱ्या दिवशी होती पण फक्त सजावटीसाठी इथे कोन ठेवलेला आहेत. सायलीचा घाणा लिहिलेला आहे. ही आमची नवरीबाई सायली. खूप सुंदर असं दिसत आहे डेकोरेशन. इकडे बाजूला हळद दळणार आहे तेही सजवलेलं आहे. आता इथे जात्याची पूजा करण्यासाठी एक हळकुंड वगैरे घेऊन पांढऱ्या कपड्यात बांधून ते जात्याला बांधलं जातं. त्याच्या अगोदर पूजा केलेली आहे आणि नंतर ते जात्याला बांधणार आहेत. ह्या नावकरणी आहेत पाच जणी, आजूबाजूच्या आहेत, माझ्या दोन भावजया आहेत, बहीण आहे. ज्यांची नावं येतात ती इथे हळद दळायला आलेल्या आहेत. इथे हे जात्याला बांधलं आहे आणि त्याच्यावर परत धागा बांधलेला आहे, कारण हे 16 दिवस असंच ठेवायचं असतं, त्याच्यामुळे धागा बांधून पॅक केलेला आहे. नंतर इथे नवरीबाईची हळद कुंकू लावून औक्षण करतायत. सगळ्याजणी ज्या सुवासिनी महिला आलेल्या आहेत त्यांनी सगळ्यांनी हळदी कुंकू लावून औक्षण केलेलं आहे. सगळ्यांनी, ह्या नावकरणी आहेत त्यांनी सगळ्यांनी तिला हळदी कुंकू लावून औक्षण केलेलं आहे. ही माझी बहीण आहे, मोठी बहीण, तिनेही तिचं औक्षण करून तिला नमस्कार करून, ही नवरीची बहीण आहे, मोठी बहीण. आता इथे खुंटा पॅक करून माझ्या भाऊजया हळद दळत आहेत आणि बाजूच्या ज्या महिला आहेत त्या त्यांना हात लावलेला आहे पांजणीने. ह्या नावकरणी आहेत त्याच्यामुळे पांजणी महिला इथे बसलेल्या आहेत हळद दळण्यासाठी आणि हीच हळद नवरीला लग्नादिवशी लावली जाते, त्याच्यामुळे ही अगोदर दळून ठेवली जाते बाजूला. हे पहा, इथे आता ह्या दोघीजणी दळत आहेत आणि त्यांना बाजूच्या महिलांनी हात लावलेला आहे, जेणेकरून ही विधी पूर्ण होईल. बसायला तिथे जास्त जागा नव्हती, त्याच्यामुळे दोघीच बसलेल्या आहेत आणि त्यांनी हात लावलेला आहे बाजूच्या महिलांनी. ही थोडी हळद जड असते दळायला. हे पहा, आता नंतर हळद दळून झाल्यानंतर थोडेसे गहू टाकून हे जातं मोकळं केलं आहे. नंतर इथे मीही आलेली होती, माझ्याही नावाची हळद होती, पण मला उशीर झालेला मुंबईवरून जायला, त्याच्यामुळे सगळं कार्यक्रम आधी उरकलेला होता. नंतर आम्ही येऊन इथे फोटो वगैरे रील वगैरे केल्या. खूप छान असं डेकोरेशन झालेलं आहे. इथे आम्ही बहिणी, भावजया, बहिणीच्या मुली, भाऊ माझे आहेत, दाजी आहेत, भाचे आहेत, या सगळ्या भाच्या आणि मुली आहेत आमच्या. इकडे सगळं झाल्यानंतर सगळेजण जेवायला बसलेले आहेत. जेवणही खूप सुंदर होतं, बाहेरूनच मागवलेलं होतं पण छान होतं. सगळ्यांनी मनसोक्त जेवण केलं. सगळ्यात आधी पुरुष मंडळ बसलेले, नंतर इथे महिला मंडळ बसलेलं आहे. सगळ्यांनी आम्ही हसत खेळत जेवण केलेलं आहे. इथे बहिणी भावजया वगैरे सगळेच एकत्र बसलेलं होतं. नंतर जेवण झाल्यानंतर इथे सजुऱ्यांसाठी गूळ वितळवत आहेत, पीठ मळून ठेवणार आहेत एका साईडला. या माझ्या दोन्ही भावजया आहेत. सजुऱ्या ह्या दिल्या जातात नवरीबरोबर.
आता इथे करंजासाठी ही छोटी भाऊजाई पीठ मळत आहे. नंतर इथे ज्या आजूबाजूच्या महिला, माझ्या बहिणी, भावजया, भावजयांची मुली, बहिणीच्या मुली, असं आजूबाजूच्या महिला सगळ्या इथे करंजा करण्यासाठी आलेल्या आहेत. आणि काही जणी करंजाची लाटी लाटत आहेत आणि काही जण भरत आहेत, काही जण तळतही आहेत. माझी मोठी बहीण गोळ्या करून देत आहे इथे. इथेही उखाणे वगैरे सगळ्यांनी घेतले, पण त्याचा व्हिडिओ काही करता आला नाही मला. सगळाच व्हिडिओ काही जमलं नाही, थोडंफार घेतलेलं आहे तेच तुम्हाला दाखवत आहे. हे पहा, ह्या माझ्या भाच्या पण आहेत, त्याही छान लाटून देत आहेत, भावजया भरत आहेत. आता हे सूप भरून झालेलं आहे, मी आतमध्ये घेऊन गेली आणि इथे बहीण माझी तळत आहे. खूप छान करंजाही झालेल्या होत्या, सगळ्या करंजा मस्त झालेल्या होत्या. हे पहा, छान अशा करंजा झालेल्या आहेत आणि तळत आहे बहीण माझी. सगळ्या करंजा झाल्यावर इथे मोठी करंजी करून भाची माझी नाव लिहित आहे त्याच्यावर शुभविवाह असं. एका करंजीवर शुभ लिहिलेलं आहे आणि दुसऱ्या करंजीवर विवाह असं लिहित आहे ती. खूप छान असं लिहिलेलं आहे. हे रुखवतावर ठेवायचं असतं, त्याच्यामुळे खायच्या कलरनेच ही नावं लिहित आहे. खूप छान क्रिएटिव्ह आहे माझी भाची, त्याच्यामुळं तिच्याकडेच हे सगळं काम दिलेलं होतं डेकोरेशनचं. इथं S आणि S लिहिलेलं आहे. सायली आणि नवऱ्याचं नाव आहे सूरज, म्हणून S आणि S असं केलेलं आहे हार्डवर आणि त्याच्यावर हे नाव लिहित आहे. छान असं तेही तयार झालेलं आहे. हे पहा किती सुंदर दिसत आहे शुभविवाह आणि S आणि S. नंतर इथे गोळे शुभ चिन्ह लिहून गोडसे लिहिलेलं आहे. दोघांची आडनावं आहेत ही, गोळे आणि गोडसे मध्ये स्वस्तिक टाकलेलं आहे. इकडे कमळही काढलेलं आहे एक. आणि आता सजुऱ्या बहीण माझी तळत आहे करंजा झाल्यानंतर, आणि नंतर ही नावं वगैरे तळणार आहे. इथे लाडूही करायला घेतलेले आहेत माझ्या भाऊजाईंनी. खूप छान लाडूही झालेले होते. सगळाच व्हिडिओ काय घेता आला नाही मला. हा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा लग्नाचे व्हिडिओ पाहण्यासाठी. धन्यवाद.